का रे, कुठे चालले रे?
आम्ही
कुठे चालले?
आम्ही लग्नाला चाललो.
लग्नाला?
नाही.
रिसेप्शनला?
रिसेप्शन.
हे बा, इकडे तयारी झालेली आहे सुरू.
आता मी किती गोरा.
मस्त तयारी झालेली आहे बघा यांची.
हे बघा, किती गोरा.
मी काळी दिसती.
मी किती गोरा दिसतोय बघा.
कुठे चालले?
दाखव ना.
कुठे चालले तुम्ही?
Hello, hello, bye.
Hello.
हा हा हो, गोरा गोरा दिसतोय रुद्रांश.
वापस बोल, वापस.
पोराला लागलं का मग? किती लागलं?
हा, तू दाखव ना, बॉडी कार्ड दाखव ना. हे बघ, बॉडी कार्डचा लुक आहे बघा यांचा, याचा.
बॉडी गार्ड.
बॉडी कार्ड लुक आहे बघा.
मला दाखव.
काय हे आता मुलं तिकडे रिसेप्शन आहे लग्नाचं, हे चाललेले आहे बघा. पलकची पण तयारी झालेली आहे बघ पलक. मस्त मस्त तयारी केली या.
आम्ही आता video काढणार आहे. आम्ही आता व्हिडिओ काढणार आहे.
video काढणार आहे.
एक शॉर्ट एडिटिंग.
तू पण काढतोय व्हिडिओ.
तो म्हणतोय की तू बोल की मी सुंदर दिसतोय.
हा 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 हा.
मी काय बोलतो, मी काय
हा, तुम्ही काय आणलं उचलून? आणि हे इकडं कुत्रा आलेला आहे आणि याला बघा, हा बॉडी गार्ड आहे बघा. बॉडी गार्डचा लुक आहे याचा. मुलाला किती लागलं दाखव बेटा. बापरे, किती लागलं रे इथं बघ, लागलं त्याला.
खरंच लागलं.
एवढं लागलं?
काय लावलं तुम्ही आता त्याला?
मलम लावलेली.
कस काय पडला?
हा.
कस काय पडला?
पोरगं सायकल पुढे घेऊन आला.
तो ना, तो ना.
हा.
काय नाव आहे तुझं? काय रे? निशांत.
निशांत. या इकडं बाळ्याचा पोरगा ना, निशांतने पाडलं का तुला? गेला तो.
हा, आज आम्ही लग्नाला चाललो आहे.
काय पडलं दादा?
अंगठी, हे बघा अंगठी.
अंगठी, वाव.
सोन्याची.
कुठून आणली रे अंगठी?
आज आम्ही लग्नाला चाललो आहे जेवण करायला. आज नवरदेव पण आहे.
रिसेप्शन आहे.
रिसेप्शन आहे. आता आम्ही चाललोय बाबा सोबत केव्हा.
कोण कोण येत आहे तुझ्यासोबत?
सगळे, मम्मी आणि आणि ओंकार आणि पलक दीदी आणि
हे बघ, चिंबी बी आली. हिचं नाव काय आहे? हे बघ, ही ही पण आली बघ.
हे म्हणजे चावत नाही बघा ती.
चावत नाही ना ती. काय का, तुझं नाव काय आहे? हे बघ, ही पण आली.
किती मस्त आहे बघा.
बघा हिला.
बघा गाईज, हे लग्नाला चाललेले आहे. मी काही जात नाही आहे. म्हणजे माझे वडील आणि पलक ते आणि दोन दोघी मुलं ते जात आहे. रिसेप्शन आहे लग्नाचं, तयार झालेले आहे हे.
आम्ही तयार झालेले आहे.
आणि कुत्री आहे बाई, कुत्री.
मी video.
Dog पण आलेला आहे बघा.
मी कुत्रा, मी फोटो काढणार.
बघा, या पलकच्या मैत्रिणी पण आलेल्या आहे. बघा, इकडं व्हिडिओ काढणं चालू आहे यांचं. आता ते चालले आहे लग्नाला.
इकडे ओंक्या.
ओमकार.
हे घे घाल.
बघा, इकडं व्हिडिओ काढताय हे. आणि इकडे ह्या मुलाला कोणीतरी पाडून टाकलेला आहे, त्याला खूप लागलेला आहे बघा तोंडाला. तू आज ट्युशनला गेला होता का रे? ट्युशनला गेला होता? इकडे बा, गाडी आली हा. चालू आहे इकडे, शूट चालू आहे बघा ओमकारची, पलकची. आणि इकडे बॅनर पण लागलं गेलेला आहे. निवडणुका आहे आता. माझ्याजवळ ही चिंबी पण बसलेली आहे. काही ही चिंबी बसलेली आहे, हिचं नाव चिंबी आहे. चिंबी काय ग? इकडे बघ, इकडे बघ. मस्त झोपलेली ती, आराम करते. इकडं व्हिडिओ काढताय मस्त. इकडं व्हिडिओ काढणं चालू आहे. फोटो काढताय का मला?
अबे, व्हिडिओ काढणे वर मला एडिटिंग करणे, पण हे नीट उभेच राहत नाहीये करत.
हा.